श्री स्वामी समर्थ. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा. मैत्रिणींनो, आज आपण त्या अद्भुत अलौकिक क्षणाची कथा जाणून घेणार आहोत, ज्या क्षणी द्वापार युगात देवकीच्या गर्भातून परमात्म्याने कृष्णरूपाने पृथ्वीवर अवतार घेतला. हा दिवस म्हणजे भक्ती, प्रेम आणि आनंदाचा महासागर, श्रीकृष्ण जन्माष्टमी. या पवित्र पर्वाच्या इतिहासात, मुहूर्तात आणि परंपरामध्ये दडलेले गूढ आज आपण उलगडून पाहूया. मैत्रिणींनो, भगवान श्रीकृष्णाच्या जन्मोत्सवाला जन्माष्टमी असे म्हणतात. धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्णाचा जन्म द्वापार युगात भाद्रपद महिन्याच्या अष्टमी तिथीला आणि रोहिणी नक्षत्रात झाला होता. त्यानंतर दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अष्टमी तिथीला आणि रोहिणी नक्षत्राच्या दिवशी कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते. दरवर्षी या पवित्र दिवशी भगवान श्रीकृष्णाच्या बालरूपाची विधिवत पूजा केली जाते. साल दोन हजार पंचवीसमध्ये भगवान श्रीकृष्णाचा पाच हजार दोनशे बावन्नवा जन्मोत्सव साजरा केला जाईल. मात्र यंदा जन्माष्टमीच्या तिथीबाबत संभ्रमाची परिस्थिती आहे, कारण यावेळी अष्टमी तिथी दोन दिवस आहे. पंचांगानुसार पंधरा ऑगस्टच्या रात्री अकरा एकोणपन्नास वाजता अष्टमी तिथी सुरू होऊन सोळा ऑगस्ट शनिवारच्या रात्री नऊ वाजून चौतीस मिनिटा वाजता संपेल. तसेच रोहिणी नक्षत्र सोळा ऑगस्ट शनिवारच्या सकाळी सहा वाजून सात मिनिटापर्यंत सुरू होईल. यावेळी अष्टमी तिथी आणि रोहिणी नक्षत्राचा योग जुळत नाही, त्यामुळे संभ्रम आहे. मान्यतेनुसार ज्या वर्षी अशी परिस्थिती निर्माण होते तेव्हा उदय तिथीनुसार जन्माष्टमी साजरी करणे अधिक शुभ मानले जाते. म्हणून यंदा सोळा ऑगस्टला जन्माष्टमी साजरी करणे योग्य राहील. तरी देखील काही ठिकाणी पंधरा ऑगस्टलाही जन्माष्टमी साजरी केली जाईल. पण जितकेही वैष्णव भक्त आहेत, मग ते इस्कॉन मंदिर असो, मथुरा वृंदावन असो, तिथे सोळा ऑगस्टला जन्माष्टमी साजरी केली जाईल. कधी कधी अशी परिस्थिती आल्यास काही सण समजन समाजाच्या परंपरेनुसार साजरे केले जातात. त्यामुळे आपल्या परिसरात ज्या दिवशी जन्माष्टमी साजरी होत असेल त्याच दिवशी आपणही सण साजरा करू शकता. जे लोक पंधरा ऑगस्टला जन्माष्टमी साजरी करत आहेत त्यांनी त्या दिवशी रात्री बारा वाजून चार ते बारा वाजून सत्तेचाळीस या वेळेत पूजा करावी, कारण निशितकाल पूजा मुहूर्त हाच राहील. आणि जे लोक सोळा ऑगस्टला जन्माष्टमी साजरी करत आहेत त्यांनी दिवसभर उपवास करून रात्री बारा वाजून चार मिनिट ते बारा सत्तेचाळीस या वेळेत मध्यरात्रीची पूजा करावी.
निशितकाल पूजा मुहूर्ताचा हा शुभ मुहूर्त वेळ आहे आणि या वेळेनंतर उपवास सोडू शकता. काही भक्त भगवान श्रीकृष्णाचा जन्म करून रात्रीच व्रत सोडतात, तर काही जण दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर पारणं करतात. सोळा ऑगस्ट शनिवारला चंद्रोदय रात्री अकरा वाजून एक्कावन्न वाजता होईल. या दिवशी सूर्योदय सकाळी सहा वाजून सात वाजता होईल आणि सूर्यास्त संध्याकाळी सहा वाजून छप्पन वाजता होईल. राहुकाळ सकाळी नऊ वाजता नऊ वाजता ते साडेदहा या वेळेत असेल आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा पाच ते बारा छप्पनपर्यंत असेल. ब्रह्ममुहूर्त सकाळी चार एकतीस ते पाच एकोणीस या वेळेत असेल. जन्माष्टमीच्या दिवशी विशेष शुभ वेळ म्हणजे गोंधळ मुहूर्त, जो सोळा ऑगस्टला संध्याकाळी सहा एकोणसाठ ते सात एकवीसपर्यंत असेल, कारण भगवान श्रीकृष्णांना गायीचे फार प्रेम आहे. त्यामुळे यावेळी आपण गोमातेची पूजा किंवा परिक्रमा करू शकता. यंदा पंधरा ऑगस्ट शुक्रवारला भद्राही असेल आणि भद्रकाल दुपारी बारा वाजून बारा अठ्ठावन्न वाजता संपेल. भ भद्राचा वास स्वर्गलोकात असेल, तरीही अनेकजण भद्राला नेहमी अशुभ मानतात, मग तिचा वास कुठेही असो. त्यामुळे जे लोक पंधरा ऑगस्टला जन्माष्टमी साजरी करत आहेत त्यांनी भद्रकालाचाही विचार करावा. जन्माष्टमीच्या दिवशी सकाळपासून रात्रीपर्यंत निर्जला आणि निराहार उपवास ठेवला जातो. भगवान श्रीकृष्णाच्या जन्माची तयारी केली जाते, झाकी सजवली जाते. लड्डू गोपालची पूजा करून रात्री त्यांचा जन्मोत्सवाच्या आनंदात त्यांना स्नान घालून पाळण्यात किंवा झोल्यात ठेवले जाते. या दिवशी श्रीकृष्णांना किंवा का कन्हैयाला नवे वस्त्र परिधान करावेत, नवी बासरी आणि मोरपंख द्यावेत. त्यांचा शृंगार करावा, काजळ लावावे आणि दूध भात किंवा माखन मिश्रीचा भोग लावावा, ज्यामध्ये तुळशीची पानं असावी. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या नेमक्या सहाव्या दिवशी कान्हाजीची छठी साजरी केली जाते, जी यंदा वीस आणि एकवीस ऑगस्टला साजरी केली जाईल. जे लोक पंधरा ऑगस्टला जन्माष्टमी करतील त्यांनी वीस ऑगस्टला आणि जे सोळा ऑगस्टला करतील ते एकवीस ऑगस्टला छठी साजरी करावी. जन्मानंतर सहाव्या दिवशी जो गुरुवार असेल त्या गुरुवारी छठी करणे विशेष शुभ मानले जाते. मैत्रिणींनो, जन्माष्टमी हा सण नाही, केवळ सण नाही, तर भगवान श्रीकृष्णाशी असलेल्या आपल्या आत्मिक नात्याचा उत्साह आहे. भक्तिभावाने केलेली पूजा, उपवास आणि कीर्तन हेच भगवानाला प्रिय आहेत. आपण कोणत्याही दिवशी जन्माष्टमी साजरी करा, पण ती श्रद्धेने, प्रेमाने आणि भक्तिभावाने करा, कारण जिथे भक्ती असते तिथेच श्रीकृष्ण असतात.
मैत्रिणींनो, कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.